ChimnyaGoshti. Chhatrapati Shivaji Maharaj जयंती, ShivJayanti. नमस्कार मित्रांनो, तुमचं चिमण्या गोष्टी या चॅनलवर स्वागत आहे, जिथे तुम्हाला मिळतात प्रेरणादायी गोष्टी, थोर व्यक्तींची माहिती आणि आपली संस्कृती समजून घेण्याची संधी. आज आपण बोलणार आहोत एका अशा महापुरुषाबद्दल ज्याचं नाव घेताच आपलं मन अभिमानाने भरून येतं, ते म्हणजे ChhatrapatiShivaji Maharaj. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी पडो देह माझा सदा ती नमामी. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, Maharashtra त असा एक raja होऊन गेला. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो Maharashtra होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो Maharashtra होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. मित्रांनो, Maharashtra तल्या सह्याद्री पर्वतरांगेतून एक तेजस्वी तारा चमकला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंनी एका सिंहास जन्म दिला. त्या सिंहाचं नाव होतं शिवाजी. ShivajiMaharaj आंचे बालपणच राष्ट्रप्रेम, धर्मनिष्ठा आणि धाडस यांनी व्यापलेलं होतं. जिजाबाईंनी त्यांच्या मनात स्वराज्याचं स्वप्न रुजवलं. शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेचं बीज पेरलं. त्यांनी मुठभर मावळ्यांसोबत स्वतःच सैन्य उभं केलं आणि अत्यंत हुशारीने शत्रूवर मात केली. तोरणा किल्ला हा शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला होता. तो क्षण स्वराज्य स्थापनेच्या दिशेने पहिलं पाऊल ठरला. शिवरायांच्या पराक्रमामध्ये त्यांचे निष्ठावंत मावळे जसे की तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद आणि मोरारजी बाबू हे सहकारी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे होते.
तानाजीने सिंहगड किल्ल्याला लढाईत आपलं बलिदान दिलं, पण गड मात्र स्वराज्यात सामील केला. अशा या सहकार्यांमुळे स्वराज्याचा विस्तार झाला. ShivajiMaharaj हे केवळ शूरवीरच नव्हते, तर प्रजादक्ष raja होते. त्यांनी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला नाही आणि परस्त्रीला नेहमी आई बहिणीचा सन्मान दिला. रयतेचा raja म्हणून ओळखले जाणारे शिवाजीराय आपल्या मावळ्यांशी नेहमी आपुलकीने वागायचे. त्यांच्यासाठी स्वराज्याचं स्वप्न हाच धर्म होता. शिवाजी महाराजांच्या काळात Maharashtra त गड किल्ल्यांना सुवर्णकाल प्राप्त झाला. त्यांनी गडकिल्ल्यांचा उपयोग स्वराज्य रक्षणासाठी केला. त्यांच्या नौदलाने समुद्रावरही आपला अधिकार प्रस्थापित केला. शिवाजी महाराजांनी रायगडावर आपल्या राज्याभिषेकाच्या वेळी स्वराज्याला स्वतंत्र हिंदवी स्वराज्य म्हणून घोषित केलं. तो क्षण म्हणजे त्यांच्या अथक प्रयत्नाचं फळ होतं. आज 19 फेब्रुवारी रोजी आपण ShivJayanti साजरी करतो. शिवाजी महाराजांचं चरित्र आणि विचार हे प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी आहेत. आज शिवजयंतीच्या शिवरायांचा संदेश असा आहे, अन्यायाविरुद्ध लढा, प्रजेला प्रेमाने सांभाळा आणि आपल्या मातृभूमीसाठी नेहमी समर्पित राहा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन हे प्रत्येकासाठी एक दीपस्तंभ आहे. अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या ChimnyaGoshti चॅनलला सबस्क्राईब करा. बोला ShivajiMaharaj की जय.